मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समाजातल्या उपेक्षित घटकांसाठी सदैव कार्यरत आहेत. चर्मकार समाज बांधवांच्या विविध मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्री शिंदे यांनी सकारात्मक भूमिकेतून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. गटई कामगारांना व्यवसायासाठी स्टॉल्स दिले असून रस्ता रुंदीकरण अथवा इतर कारणांमुळे व्यवस्थापित होणाऱ्या स्टॉल्स धारकांना स्थानिक स्वराज्य संस्थांनी पर्यायी जागा देण्याच्या सूचना देतानाच या कामगारांसाठी अपघात विमा योजना लागू करण्याचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी सामाजिक न्याय विभागाला दिल्या. चर्मकार विकास आयोगाला पुनर्जीवित करून समाजाच्या सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट साध्य करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाकडून व्यवसायासाठी कर्ज घेतलेल्या कर्त्या पुरुषांचे निधन झाल्यास उर्वरित कर्जमाफी करण्याबाबतही मुख्यमंत्री प्रयत्न करत आहेत. उपेक्षित घटकांचा विकास हाच मुख्यमंत्र्यांचा ध्यास.